राष्ट्रसंत ऐश्वर्य संपन्न संत भगवान बाबा यांना विनम्र अभिवादन त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त. गेले वो बाबा सगळीकडे आकांत झाला, भीमसिंह महाराज त्यांनी दिले वारस गादीला. मग भीमसिंह बाबांनी शेवटचा अभिषेक केला, आपल्या हस्ते त्यांनी झाकिले बाबांना. बाबा गेले अमर झाले, राहिली कीर्ती, जनकरिता ती शोक असवानी भिजली धरती. बाबा म्हणून हाका मारिती, आम्हा टाकिले शिव्या देती. हे देवा तू ऐसे कार्य केले, देवासा मी काय अपराध केला. आमच्या बाबासी तू कारे घेऊनी गेला. झाले बहु होतील बहु, परी ऐसा नाही होणार. जोवरी चंद्र सूर्य कीर्ती त्यांची अमर राहणार. गेले निजधामा त्यांनी देवा पुला केला, गडावरी आसन घातले त्यांनी देवाच्या पायाला. त्यांनी सांगितले आपण करा, मार्ग त्यांचा धरा, लीन होनी बाबांच्या चरणी सेवा त्यांची करा. संदेश भगवान सेनेचा सत्य वापर करा, झाला चरित्र कीर्तनाचा शेवट वारी नित्य गडाची करा. आम्ही सांगितले तुम्ही ऐकिले, आम्ही सांगितले तुम्ही ऐकिले कथेचे महिमान. पुन्हा एकदा म्हणूया बाबांना श्री भगवान श्री भगवान श्री भगवान श्री भगवान, जय भगवान.